हाय हॅलो नमस्ते, मी पूजा फूडी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला छान शेपूची भाजी दाखवणार आहे. टिफिनसाठी नेहमीच आपण शेपूची भाजी करतो आणि खूप वेगवेगळ्या पद्धतीने शेपूची भाजी केली जाते. त्यातलीच एक पद्धत आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे बघा, मी छान अशी बुटकी शेपू घेऊन आलेली आहे. आपल्याला खूप उंच शेपू नाही घ्यायची आहे. जर शेपू बुटकी असेल तर ती कवळी असते आणि खायलासुद्धा छान लागते. तर अशा पद्धतीने मी शेपू घेतली, ही निवडून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा, इथे शेपू आपली निवडून झालेली आहे. इथे मी खूप काड्या घेतलेल्या नाही आहेत, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने मी शेपू निवडून घेतलेली आहे आणि छान कवळी आहे, त्यामुळे त्याची भाजीसुद्धा खूप छान होणार आहे. पाहू शकता तुम्ही, मस्त अशी शेपू निवडून घेतली आहे मी. जर पिवळी वगैरे असेल तर काढून टाकायची किंवा जर खराब असेल काही तर ते काढून टाकायचं आणि अशा पद्धतीने निवडून घ्यायची आहे. तर चला आता ही शेपू मी छान स्वच्छ पाण्याने धुवून घेते. शेपू धुताना खूप विस्कटणार नाही आहे, म्हणजे शक्यतो थोडी थोडी हातामध्ये घेऊन धुणार आहे अशा पद्धतीने. त्याचं कारण असं की आपल्याला मग चिरतानासुद्धा ती चिरायला सोपी जाईल. बघा, अशी धरून मी नळाखाली छान धुवून घेतलेली आहे, ही थोडी थोडी धरूनच धुवून घेतली आहे, म्हणजे आपल्याला चिरायलासुद्धा ती सोपी जाईल. तर चला आता शेपू चिरायची कशी ते दाखवते. शेपू चिरायला तसं प्रत्येकालाच येत असेल, पण काही नवीन असतात गृहिणी ज्या नुकत्याच स्वयंपाकघरात आलेल्या असतात आणि बऱ्याचशा गोष्टी माहीत नसतात, तर त्यांच्यासाठी थोडा डिटेलमध्ये व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करत असते. तर बघा, इथे आपल्याला अशा पद्धतीने शेपू घ्यायची आहे आणि अगदी बारीक बारीक अशी चिरून घ्यायची आहे. तुम्हाला जितकी शक्य होईल तितकी ही बारीक चिरून घ्यायची. जर शेपू आपण खूप मोठी मोठी चिरली ना तर दातामध्ये अडकते, त्यामुळे शक्यतो शेपू चिरताना थोडी बारीकच चिरायची. तर बघा, अशा पद्धतीने मी इथे संपूर्ण शेपू चिरून घेते. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक सबस्क्राईब करा, त्याचबरोबर सोबतचं बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. बघा, अशा पद्धतीने मी इथे संपूर्ण शेपू चिरून घेतली. आता अशीच मी ही सगळी शेपू चिरून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. बघा, छान बारीक चिरून घेतली आहे. तर पाहू शकता तुम्ही, इथे आपली संपूर्ण शेपू चिरून झालेली आहे. आता शेपू करायला खूप जास्त सोपी आहे, अगदी झटपट फोडणी दाखवणार आहे, त्यामुळे आत्ताच व्हिडिओला एक लाईक करून घ्या. इथे बघा, कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये आपल्याला भरपूर असा ठेचून घेतलेला लसूण आणि कट केलेली हिरवी मिरची घालायची. इथे जवळपास पाच मिरच्या मी अशा पद्धतीने कट करून घेतलेल्या आहेत. तिखट तुम्हाला किती आवडतं त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. जर जास्त तिखट आवडत असेल तर मिरच्यांचं प्रमाण वाढवलं तरी चालेल, कमी तिखट आवडत असेल तर मिरच्या कमी घातल्यात तरीसुद्धा चालणार आहे. इथे तेलावरती मिरच्या आणि लसूण थोडा वेळ परतून घेतलेला आहे अशा पद्धतीने. आता आपण यामध्ये शेपू ॲड करूया.
बघा, जी कट करून ठेवलेली शेपू होती ती मी कढईमध्ये घालून घेते. आता बघा, इतर भाज्या आपण करतो पालक किंवा मेथी तर ती शिजून खूप जास्त कमी होते, पण शेपूची भाजी तितकी कमी होत नाही, थोडीफार कमी होते पण खूप जास्त कमी होत नाही. इथे मी संपूर्ण शेपू अशा पद्धतीने बघा कढईमध्ये घालून घेतली. छान अशी मिक्स करून घेऊया. आता जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये मुगाची डाळ, भिजवलेली मुगाची डाळ घालू शकता या स्टेजला, पण मी आज मुगाची डाळ घालणार नाहीये. जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच घाला. इथे छान अशी बघा शेपू मी मीडियम फ्लेमवरती परतवून घेतली. शेपूची क्वांटिटी थोडी कमी झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. शेपू थोडी परतवून झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये मीठ ॲड करायचे, म्हणजे मग मिठाचा अंदाजसुद्धा येतो. बघा, इथे मी मीठ घालून घेतलं. आता छान अशी पुन्हा ही एकत्रित अशी हलवून घेऊया. व्यवस्थित अशी मी ही शेपू मिक्स करून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये दाण्याचा कूटसुद्धा घालू शकता, पण मी आज प्लेन शेपूची भाजी करते. अशा पद्धतीने भाजीसुद्धा खायला छान लागते. तर बघा, इथे आपली शेपूची भाजी तयार झाली आहे. अजिबात झाकण न ठेवता ही भाजी आपण शिजवून घेतलेली आहे. झाकण ठेवलं तर त्याचा रंग बदलतो. अशी छान हिरवीगार राहण्यासाठी झाकण न ठेवता भाजी शिजवून घ्यायची. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल एक लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत. बाय.